Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Beed लोकसभेतील भाजपचे उमेदवार pankaja munde आणि शरद पवार गटाचे उमेदवार bajrang sonwane यांना निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ यांनी नोटीस बजावली आहे. लोकसभा निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांनी तपासणीसाठी सादर केलेल्या खर्चामध्ये तफावत आढळून आल्यानं ही नोटीस देण्यात आली आहे. पंकजा मुंडेंनी निवडणूक काळात केलेल्या खर्चात वीस लाख चौऱ्याण्णव हजार चाळीस रुपयांची तफावत आढळून आली आहे. सदरील रक्कम नोंदवहीत समाविष्ट करून तशी नोंद घेणं आवश्यक असताना मुंडेंनी तशी नोंद घेतली नाही. तर बजरंग सोनवणेंनी या सादर केलेल्या खर्चात नऊ लाख एकोणसाठ हजार दोनशे एकतीस रुपयांची तफावत आढळली होती. तफावतीची रक्कम निवडणूक खर्च नोंदवहीत समाविष्ट करून नोंदवही तपासणीसाठी सादर करा अशा सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दोघांनाही दिल्यात. निवडणूक काळासह मतदान झाल्यावरही दोन्ही बाजूंनी आरोपांच्या फैरी सुरू आहेत. बजरंग सोनवणेंनी तर बूथ कॅप्चरिंगचा आरोप करत त्या गावात पुन्हा मतदान घेण्याची मागणी केली आहे. स्ट्रॉंग रूमला भेट दिल्यानंतर मुंडे बंधू भगिनींवर सोनवणेंनी निशाणाही साधला होता. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंकडूनही या आरोपांवरून जोरदार पलटवार सुरू आहे. त्यात आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दोघांनाही नोटीस बजावल्यानं कुणाच्या अडचणी वाढणार ते पाहणं महत्त्वाचं ठरेल.